तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. भावांनो, आज आपण लहान मुलाचा प्रथम वाढदिवस समारंभ या निमित्त आपण बॅनर डिझाईन बनवलेले आहे, ते पण चार बाय पाचमध्ये. भावांनो, या P L P फाईलला फक्त दोन स्टेपमध्ये पासवर्ड हा आपण बोलून सांगतो, तरी व्हिडिओ कोणी स्किप करत जाऊ नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारचे वेगवेगळे बॅनर डिझाईन आणि व्हिडिओ एडिटिंग आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला, जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा पिक्सेल ॲप ओपन करायचं, त्यानंतर ती फाईल ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर इथं इमेज साईज पाहू शकता. इमेज साईजमध्ये आपण चार बाय पाचचा एक बॅनर डिझाईन बनवलेला आहे, प्रथम वाढदिवस निमित्त, आपण लहान मुलाचा बर्थडे आहे त्याच्यानिमित्त. भावांनो, या P L P फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड असतो, तो पासवर्ड हा आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगतो, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तर त्यानंतर बघू शकता, त्यानंतर आपण सगळ्यात काय केलं आहे, पहिल्यांदा बॅकग्राऊंड घेतलेला आहे. पाहू शकता बॅकग्राऊंड अशा पद्धतीने फुल कडक घेतलेला आहे. त्यानंतर पाहू शकता आपण इथं जे वर पताका ॲड करणार आहोत, बघू शकता दोन्ही साईडला एक ॲड केलेला आहे, ते पण फुल एडिटेबल आहे, तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर आपण पाहू शकता प्रथम वाढदिवस ही पी एन जी कॅलिग्राफी घेतलेली आहे, त्यामध्ये तुम्ही कलर टोन वगैरे चेंज करू शकता. त्यानंतर पाहू शकता इथं आपण समर्थ हे नाव घेतलेलं आहे, यासाठी आपण इन्फिनिटी फॉन्टचा वापर केला आहे. याचा युनिकोड काढायचा असेल तर गुगल प्ले स्टोअरवरनं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आहे, त्यानंतर कन्वर्ट करून युनिकोड काढायचा आहे. त्यानंतर इथं पाहू शकता, त्यानंतर पुढचं ब-, पाहू शकता, एक मिनटं झालेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता त्याच्या खाली आपण ले-, घेतलेलं आहे बाळा तुला वाढदिवसाच्या हा खूप खूप शुभेच्छा, ही आपण पी एन जी कॅलिग्राफी घेतलेली आहे. यामध्येही तुम्ही कलर टोन वगैरे चेंजेस करू शकता. बावन्न full editable P L P file देत असतो आपण. त्यानंतर इथं पाहू शकता आपण लहान मुलाचा फोटो घेतलेला आहे, ज्याचा वाढदिवस आहे ते फुल एडिटेबल आपण पी एल पी फाईल दिलेले आहे. तरी भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर इथं पाहू शकता शेवटला बघू शकता टॉम अँड जेरीचं आपण P N G image add केलेलं आहे. भावांनो, या, याचं मटेरियल तुम्हाला पी एन जी टाईप पण दे दिले आहे आणि पी एल पी फाईल पण दोन्ही पण दिलेले आहे. त्यानंतर इथं पाहू शकता हे आपण मिकी माऊसचं घेतलेलं आहे, बघू शकता P N G full editable आहे. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जावा. तर त्यानंतर खाली पाहू शकता इथं वाढदिवस समारंभ हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोडचे वगैरे काही गरज लागणार नाही, इथं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ते ज्या मुलाचा वाढदिवस आहे ते किती तारखेला आहे वगैरे तेही आपण फुल एडिटेबल सांगितले आहे. फुल एडिटेबल देत असतो आपण पी एल पी फाईल. तरी आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर इथं पाहू शकता स्थळ, स्थळ हे आपण पण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, त्यामध्ये युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. तर भावांनो पहिला पासवर्ड आहे वन झिरो दहा. तर त्यानंतर पा-, पाहू शकता आपण स्थळ हे आपण टाकणार आहोत. स्थळ हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, याला पण युनिकोडची गरज वगैरे लागणार नाही. भावांनो फुल एडिटेबल आपण P L P file वगैरे देत असतो. तरी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जावा. त्यानंतर इथं पाहू शकता निमंत्रक, निमंत्रक हे पण आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला साईडला दिसेल फुल एडिटेबल आहे. फुल एडिटेबल आपण P L P file देत असतो. त्यानंतर इथं आपण पाहू, पाहू शकता निमंत्रक ज्यांचं नाव टाकायचं आहे ते आपण ॲड केलेलं आहे. तर भावांनो त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपण साईडला दोन बलून घेतलेले पाहू शकता. दोन्ही साईडला आपण बलून पी एन जी add केलेले, इथे एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता. भावांनो यामध्ये तुम्हाला चेंजेस वगैरे करायचे असेल तेही तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर शेवटला आपण तुमचा लोगो वगैरे ॲड करायचा आहे तेही तुम्ही ॲड करू शकता. भावांनो अशा पद्धतीने आपण प्रथम वाढदिवसानिमित्त फुल एडिटेबल आपण P L P file बनवलेले आहे. फुल एकदम सोप्या पद्धतीने बनवले आहे, जास्त काही याच्यात चेंजेस वगैरे करायचे नाही. फुल एडिटेबल आहे, मराठीमध्येच आहे. तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे झिरो एक. तर भावांनो हे दोन्ही पासवर्ड एकत्र करून टाकायचे आहेत. त्यानंतरच तुमची जे, जी P L P file आहे ते एक्स्ट्रॅक्ट होईल, त्यानंतरच पिक्सल लॅबमध्ये ॲड करायचं आहे. तर भावांनो चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.